काय झालं?
वृंदा, अगं हे दिलं एवढं मगाशी आतच विसरून आलीस.
वहिनी, तू चांगलं नाही केलेस. आत्याच्या आडून तू माझ्यावर वार केलेस.
तुला कसं कळलं मी बरोबर हेच वाक्य बोलणार आहे म्हणून? आत्यांच्या आडून वार तू केलास वृंदा, आणि इतका जिव्हारी वार केलास ना, तुला कल्पना सुद्धा नसेल इतकी धार होती त्याची. इतकी की त्यापायी नयनाचा संसार फाटला इथे, आमचं नातं उसवलं इथे. पण ठीक आहे, तू काही काळजी करू नको हा. एक एक धागा परत विणत, एक एक टाका घालत मी पुन्हा सगळं शिवायचा प्रयत्न करतेच आणि करतच राहील. पण तू हे जे केलंस ना ते लक्षात राहील माझ्या. एक वेळ कृती चुकली पण हेतू चांगला असेल तर माफ करताही येतं, पण नियतच जर चुकली तर नियती शिक्षा देते. वृंदाला तर बिचारीला शिक्षा मिळाली आज. आता उद्या काय होतंय ते बघूया आपण.